नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भंसाळी टाकळी येथील भनसाळी बुनियादी विद्यामंदिर हायस्कूलात स्वातंत्र्य दिवस साजरा. सावनेर तालुक्यातील भंसाळी टाकळी येथील भनसाळी बुनियादी विद्यामंदिर हायस्कूलात स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला.
यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका लता गहेरवार यांनी ध्वजारोहण केले, तर भणसाळी ग्रामसेवा मंडळाच्या प्रांगणात लीलाधर पिंपळे यांनी ध्वजारोहण केले.
यावेळी मान्यवरांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व समजावून सांगितले. यावेळी प्रामुख्याने माजी मुख्याध्यापक मोतीलाल राजपूत, गणपत वाठुळकर उपस्थित होते.
यावेळी विद्यार्थिनी भक्तिगीते गाऊन झेंडाला सलामी दिली.
यावेळी कार्यक्रमाला प्रामुख्याने पुष्पाबेन देसाई, प्रेमाबेन ठाकूर, लता गहेरवार, प्रमोद पिंपळे, पवन ठाकूर, संदीप मोरांडे, प्रीतम टेकाडे, पंकज चारथळ, जयंत वंजारी, मीना कोंगरे, संगीता वाठुळकर, विक्रम वानखडे, नामदेव थोटे, यशोधरा ओगले, कासाबाई झोडापे, ओमप्रकाश सेंगर, रेखा मोतीलिंगे, विवेक पिंपळे, अविनाश कोलते, अश्विन आजबले, संदीप गिरडे, सुमित्रा राणेकर, तसेच आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, विद्यार्थी व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन संदीप मोरांडे यांनी केले तर आभार प्रदर्शन पंकज चारथळ यांनी मानले. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका ची रिपोर्टर.